महाड एमआयडीसीतील जितेगावात भंगारच्या दुकानाला भीषण आग. आगीमध्ये भंगारचं दुकान जळून पूर्णपणे खाक. एमआयडीसीमधील भंगार दुकानदारांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर. महाड एमआयडीसीमधील जितेगावाच्या हद्दीत असणाऱ्या एका भंगारच्या दुकानाला भीषण आग लागली आहे. या आगीमध्ये संपूर्ण भंगारचं दुकान जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. संध्याकाळी 5च्या सुमारास हा धक्कादायक प्रकार घडलाय. या दुकानात असणाऱ्या ड्रमचा स्फोट देखील झाल्याची माहिती समोर येते. बाजूला जितेगाव असल्यानं ही आग गावामध्ये घुसण्याची भीती निर्माण झाली आहे. प्रथमदर्शनी या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी भंगार दुकान पूर्णपणे जळून खाक झालंय. आग विझवण्यासाठी लक्ष्मी ऑर्गॅनिक्स कंपनीची फायर ब्रिगेड, महाड एमआयडीसी फायर स्टेशनची फायर ब्रिगेड गाडी आणि प्रिव्ही ऑर्गॅनिक कंपनीच्या फायर ब्रिगेडच्या गाडीनं आग विझवण्याचा शर्तीचा प्रयत्न सुरू आहे. आग आटोक्यात आल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मात्र संपूर्ण महाड एमआयडीसी त्याचप्रमाणे महाड शहरात अनधिकृत वसलेल्या भंगारच्या दुकानांमुळे असे प्रकार वारंवार घडत आहेत. मात्र यावर कोणत्याही प्रशासनामार्फत कोणतीही कारवाई केली जात नाही. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.